नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. आता दुपारच म्हटलं येईल, पहून झालेला आहे. हे बघ, स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक पण करते. आणि आज ते कालची पूर्ण घाण झालेली होती, पूर्ण साफसफाई केली हॉलची, सोफ्याचे कवर वगैरे सर्व क्लीन केलं आणि गुड्या लावते आता सोफ्याचे कवर. हे बघा, इथं पूर्ण क्लीन करून टाकलं आणि घाण लगेच झिनवून जाते, त्याच्यामुळे म्हटलं गुड्याला म्हटलं आज आपण पूर्ण क्लीन करून टाकू. आणि तिचे पप्पा गेले ड्युटीला. ए पिलू, उरको बेटा. तिचं TV बघणं बी चालू आहे आणि कवर लावणं बी चालू आहे आणि माझं स्वयंपाक करणं चालू आहे. कृष्णा करतोय अभ्यास. अभ्यास करतोय का कुठे गेलाय भाऊ?
तो मागे गेलाय.
हो का, अभ्यास करत होता, आता गेला माझा दादा मागे खेळायला. आणि आपले तर त्यांचे नावं ठेवले बेला आणि ब्रुनो, गुडिया राणीने. मस्त बसले ते. तर चला बेलाला खेळू देऊ आपण. उरकव ना ग, हे बघ कसे पडलेले. मला आता जायला. उरकव बेटा.
आज लाफ्टर शेफ आहे.
हो का, लागलं का ते? चालू झालं?
काय माहिती, पाहते.
भारतीचं लगेच कमेंट आली. आवरून घे बेटा या. आता गुड्या राणी आवरून घेईन, तोपर्यंत मी स्वयंपाकची तयारी म्हणजे अर्धी तयारी केली मी. आणि तर मी बनवते चिकन आणि भात लावला गेला माझा आला. कणिक सुद्धा भिजून ठेवली मी. कणिक भिजता भिजता मी म्हटलं हात धुवायला गेले, मोबाईल म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. आणि कणिक भिजली गेली, तेलच लावायचं बाकी तिला आता. आणि मी चिकन बनवते आणि इकडे भात झाला पण, माझा भात झाला, कणिक भिजून झाली आणि चिकनची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे आणि चिकनची रेसिपी टाकली आहे, त्याच्यामुळे मी काही चिकनची रेसिपी दाखवत नाही आहे. तर आज बघू मासे घ्यायला जायचा विचार चालू आहे आणि मी जाते का नाही काय माहिती, मला पण कंटाळा येतोय. 2-3 दिवसापासूनच सारखं मी गावात जाते, तर त्याच्यामुळे यांना म्हटलं गुड्या राणीला घेऊन जायला पकडायला. आणि मी सांगून आलेली काल त्यांना कोणते आणायचे बस.
आणि आता पहिले चिकन बनवून घेऊ म्हटलं. कसं भाताचं आणि मुलांना आहे ना लागून गेलेलं आहे भूक. गुड्याला आणि केव्हाची म्हणते जेवण करायचं आहे, पण म्हटलं थांब बाबा. आणि आज नाश्ता सुद्धा केलेला नाही आम्ही, नाही तर मग होऊन जातो कधीतरी. तेल टाकून घेऊ. काल तर इतका 2 दिवस तर खूप म्हणजे घाण झाली. आणि मसाले वगैरे गुड्यानेच काढून दिले मला. तिने सकाळपासून देवपूजा केली, परत गाद्या कुशन कवर घातले, आता सोफ्याचे कवर लावते, मसाले सुद्धा करून तिने ठेवून दिले. म्हणे मम्मी मसाले करून देते. तोपर्यंत मी थोडेसे भांडे होते ते भांडे घासले. भरपूर कामं होते आज मला. आणि हे पण सकाळी सकाळी चालले गेले ड्युटीला, त्याच्यामुळे मला त्यांना पण कामं करता आले नाही, नाही तर ते पण करू लागतात थोडेफार. तर चला मी ना भाजी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. दुपारी पाहुणे येऊन गेलेले होते आणि परत मला सर्व स्वयंपाक वाढवावा लागला. 4-5 जण होते यांचे मित्र, तर सर्वांना जेवण वगैरे करून 4-5 वाजून गेले आणि व्हिडिओ करायला म्हणजे वेळच भेटला नाही. आणि आता यांना म्हटलं जा तुम्ही आणि घेऊन या, पण गुडिया राणी म्हणते तू चल मम्मी, आणि हे पण म्हणते ती पिशवी का माझी, मग हे कसं घेणार कॅरी बॅग आण जा तुझ्या ड्रावर
नाही रे. ती काल घेतली होती ती घेणार बाई कॅरी बॅग.
जा, कॅरी बॅग आण जा, असं हातात घेऊन जाशील का ते पिना वगैरे नाही का, माझं स्वेटर काढलं आणि ती कॅरी बॅग आण जा. तर त्यांना जायचं नाही आहे, तर मला जावंच लागेल त्यांच्यासोबत. मी जाते आता. आणि 5:45 झाले, ते पण गाडीवरती बसलेले. आण चल, ते सामान कुठे ठेवलं? याच्यात ठेव ना ग. आण चल. ए दूध घेऊन ठेव जरे. आले?
हे ना एक आली ना तुमच्यासाठी.
ती मध्ये पडून गेली ती.
कसं काय?
डायरेक्ट टॅम्पून उडी मारतात.
हो, ही बघ, ही बघ,
डायरेक्ट जम्प करतात. हा चालेल का?
ही बघ, ही बघ इकडे चालली गेली. ही बघ, हा बघ, हा आला बघ.
पकड त्याला. हा.
एक तरी छोटी आहे.
हा आता बघून.
एक छोटा आहे का दुसरा मोठा देखना होते, देख लिया.
एक छोटा आहे, हा मोठा दे ना दादा, हा देखो.
जो सांगतो काढते त्या. काही नाही, जो सांगतो काढ. कोणता आहे तुझा?
हा, त्याच्यातला मोठा पाय तुला जो दिसतोय ना तो काढ ना दादा. हा, तिकडे बघ. इकडेच काय आहे त्यांचं काय माहिती. काय नको करू.
आपा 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 मोठा.
हा बघ रे दादा, इकडे गेला बघ, हा मोठा आहे थोडस.
हा निघाला ना, हा मोठा आहे हा.
हा काढ.
हा.
काढ ना.
You can see fishes.
टांग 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 टांग.
आगे some are fishes. धरिंग मी.
आगे निकल गए हम
खूप सारा फिशिंग आणि
गया.
What kind fish?
Fish टँकमध्ये मासे टाकले गेले आणि हे बघा, फक्त आता लाइटिंग लावायची बाकी आहे, मग सर्व काम झालेलं आहे आता. आणि एवढंच सामान घ्यायला गेले मासे आणि आम्हाला हे किरकोळ सामान घ्यायला गेलो तर आम्हाला हे पडले आम्हाला 2100 का 2200 रुपये, 2200मध्ये बसलं ना सर्व सामान, सर्व मासे सहित 2200मध्ये बसलं. हे बघ. भारी वाटतंय ना. आणि एक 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 जोडा आहे, एक एक म्हणजे जोडीमध्ये आणलेले आहे आम्ही, सर्व मासे जोडीमध्ये आणलेले. फक्त हे छोटे आहे ना, हे सिंगल आणलेले वाटतं आपण. हां, हे सिंगल आणलेले, येलो, ग्रीन आणि ऑरेंज हे तीन कलर आणलेले ते. इतके छान आहे ना. आणि असं वाटतंय ना त्यांच्याजवळ बसून राहावं, खूप भारी वाटतंय त्यांच्याजवळ. तर आता जेवण करतो, 8:15 झालं. अरे आज इतकं थकल्यासारखं झालेलं आहे ना आज बिलकुल. आज म्हणजे आज आरामच भेटला नाही असं समजा. 2 म्हणजे 3 वाजता तर आमचे जेवणं झाले, 2-2:30 वाजताही आले, जेवणं केले 3 वाजता आणि 5 वाजता तर आम्ही बाहेर गेलो फिरायला. तर चला जेवण वगैरे करते मी.
गुड्या राणी पण बसली आता अभ्यासला. उद्या तिचा मराठीचा पेपर आहे. तिला म्हटलं, बाई तू अभ्यासला बस. आणि कृष्णा पण बसलाय, कृष्णाचा पण मराठीचा आहे पेपर. आणि त्यांच्याकडेच बघत राहावंच वाटतंय. इथंच बसलेलं आम्ही, जेव्हाच आलेलो आहे ना तेव्हाच इथंच बसले. फक्त भात लावायला गेली मी मध्ये. भारी वाटतं.